संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
सस्नेह निमंत्रण. 46वा बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ व गळीत हंगाम शुभारंभ. आपणास कळविण्यात आनंद होतो की छत्रपती शाहू सहकारी साखर कारखान्याच्या 46व्या गळीत हंगामाचा व बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ असा संयुक्त कार्यक्रम रविवार दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता कारखाना कार्यस्थळावर आयोजित केला आहे. माननीय राजे समरजित सिंह घाटगे व त्यांच्या सुविध पत्नी माननीय सौ नवोदिता घाटगे या उभयतांच्या शुभ हस्ते विधिवत संपन्न होणार आहे. तरी या कार्यक्रमास सन्माननीय सभासद बंधू भगिनी, ऊस उत्पादक शेतकरी, व्यापारी, ऊस तोडणी वाहतूक कंत्राटदार व हितचिंतकांनी या समारंभास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही विनंती. आपले स्नेहांकित अध्यक्ष श्रीमती सुहासिनी देवी विक्रमसिंह घाटगे, उपाध्यक्ष श्री अमरसिंह घोरपडे, कार्यकारी संचालक श्री जितेंद्र चव्हाण व सर्व संचालक मंडळ, श्री छत्रपती शाहू सहकारी साखर कारखाना लिमिटेड, कागल. आंतरराष्ट्रीय गुणवत्ता मानांकन प्राप्त.